बंधू भगिनींनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय पाच वचन एक ते अकरा, येशू त्याच्या पहिल्या शिष्यांना बोलावतो यावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यात लूक गेनेसरेत सरोवरातील मासेमारांना येशू कशी मदत करतो याचे वर्णन करतो आणि नंतर पेत्रापासून सुरुवात करून त्याच्या पहिल्या शिष्यांना बोलावतो. एके दिवशी येशू गेनेसरेत सरोवराच्या काठी उभा असताना लोक त्याच्याभोवती गर्दी करून परमेश्वराचे वचन ऐकत होते. त्याला पाण्याच्या काठावर दोन होड्या दिसल्या, ज्यात मासेमारांनी त्यांची जाळी धुवून ठेवली होती. तो शिमोनाच्या होडीत चढला आणि त्याला किनाऱ्यापासून थोडे पुढे नेण्यास सांगितले. मग तो बसला आणि होडीतून लोकांना शिकवू लागला. त्याचे बोलणे संपल्यावर तो शिमोनाला म्हणाला, खोल पाण्यात जा आणि मासे पकडण्यासाठी जाळी खाली सोड. शिमोनाने उत्तर दिले, प्रभु, आम्ही रात्रभर खूप कष्ट केले आहेत पण काहीही पकडले नाही, पण तू म्हणतोस म्हणून मी जाळी खाली सोडतो. त्यांनी तसे केल्यावर त्यांनी इतके मोठे मासे पकडले की त्यांची जाळी फुटू लागली. म्हणून त्यांनी दुसऱ्या होडीतील त्यांच्या साथीदारांना मदत करण्यासाठी येण्याचा इशारा केला आणि ते आले आणि दोन्ही होड्या इतक्या भरल्या की त्या बुडू लागल्या. ही घटना आपल्याला पुढील धडे शिकवते. एक, आपल्या कर्तव्याशी वचनबद्धता. शिष्यांनी रात्रभर कठोर परिश्रम केले होते आणि त्यांना काहीही मिळाले नाही. शिष्य आपल्याला कठोर परिश्रम करण्याची प्रेरणा देत आहे. आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येत निष्क्रिय राहू नये किंवा आळशी होऊ नये. आपण गोष्टी हलक्यात घेऊ नयेत, परंतु आपल्या कामात गंभीर आणि प्रामाणिक असले पाहिजे. दोन, परमेश्वराच्या दृष्टीने सर्व कामे महत्त्वाची आहेत. ते मच्छीमार होते आणि ते करत असलेल्या कामात आनंदी असल्याचे दिसून येते. आपले काम कितीही अस किती कमी महत्त्वाचं असो, आपले आपण आपले काम गांभीर्याने घेतले पाहिजे. लोक वेगवेगळ्या प्रकारच्या कामामध्ये फरक करतात आणि काही कामांना इतरांपेक्षा जास्त महत्त्वाचे मानतात, पण परमेश्वराच्या दृष्टीने सर्व कामे समान महत्त्वाची आहेत. स्वर्गीय बक्षीस चांगल्या आणि प्रामाणिकपणे केलेल्या कामासाठी आहे, केलेल्या कामाच्या प्रकारासाठी नाही. तीन, आपल्या कामाची आणि इतर लोकांच्या कामाची तुलना टाळणे. म्हणून आपल्याला आपल्या कामाची तुलना इतर लोकांच्या कामाशी करण्याची गरज नाही. आपण आपल्या कामाला इतरांच्या कामापेक्षा उच्च दर्जाचे किंवा महत्त्वाचे मानू नये किंवा इतरांचे काम आपल्या कामापेक्षा कमी महत्त्वाचे मानू नये.
चार. गरजूंना मदत करणे. जेव्हा येशूला कळले की त्या मच्छीमारांनी संपूर्ण रात्र कष्ट केले होते आणि त्यांना एकही मासा मिळाला नाही, तेव्हा तो त्यांच्या मदतीला येतो आणि सायमनला सांगतो की खोल पाण्यात जा आणि मासे पकडण्यासाठी जाळे टाक. नंतर परिणाम असा झाला की त्यांनी इतके मासे पकडले की दोन्ही होड्या इतक्या भरल्या की त्या बुडू लागल्या. आपल्या जीवनात संघर्ष करणाऱ्या लोकांना आपण मदत केली पाहिजे, जेणेकरून ते त्यांच्या दुर्दैवातून बाहेर पडू शकतील आणि यशस्वी जीवन जगू शकतील. आपण आपल्या सूचना, प्रोत्साहन, सांत्वनाच्या शब्दांद्वारे किंवा प्रत्यक्ष मदतीद्वारे किंवा आर्थिक मदत किंवा इतर कोणत्याही प्रकारची ठोस मदत करून त्यांना सहाय्य करू शकतो. चार. लोकांच्या सूचना स्वीकारण्यासाठी पुरेसे नम्र असणे. जेव्हा येशूने पेत्राला खोल पाण्यात जा आणि मासे पकडण्यासाठी जाळे टाक असे सांगितले, तेव्हा त्याने उत्तर दिले, गुरुजी, आम्ही रात्रभर खूप कष्ट केले आहेत आणि काहीही पकडले नाही, पण तू म्हणतोस म्हणून मी खाली जाळी सोडतो. शिष्याने येशूने दिलेला सल्ला स्वीकारला आणि येशूच्या सूचना ऐकल्याबद्दल आणि त्याचे पालन केल्याबद्दल त्यांना भरपूर प्रतिफळ मिळाले. जेव्हा येशू एखाद्याला त्याचे अनुसरण करण्यासाठी आणि त्याचे शिष्य बनण्यासाठी बोलावतो, तेव्हा त्याने किंवा तिने येशूचे आवाहन स्वीकारले पाहिजे आणि सर्वस्व सोडून त्याचे अनुसरण केले पाहिजे. येशूच्या आवाहनाला खूप त्याग, दुःख आणि ईश्वरपूर्ण विश्वास यांचा समावेश आहे. येशूने हे सांगितले आहे जेव्हा तो म्हणाला, जर कोणी माझ्या मागे येऊ इच्छित असेल तर त्यांनी स्वतःला स्वीकारावे आणि आपला वधस्तंभ उचलून माझ्या मागे यावे. येशूचे अनुसरण करू इच्छिणाऱ्या प्रत्येकाने येशूचे अनुसरण करण्याच्या मार्गावर जाण्यापूर्वी येशूची ही सूचना पाळली पाहिजे, कारण जो जो कोणी येशूबरोबर चालायला सुरुवात करतो आणि नंतर येशूला वाटेत सोडून देतो तो येशूला पात्र नाही. जसे येशूने स्वतः म्हटले आहे, जो कोणी नांगराला हात घाल घालतो आणि नंतर मागे पाहतो तो परमेश्वराच्या राज्यासाठी योग्य नाही. म्हणून ज्यांनी येशूचे आवाहन स्वीकारले आहे आणि त्याचे अनुसरण करायला सुरुवात केली आहे त्या धर्मगुरू, धर्मभगिनी, धर्मबंधू, ज्यांनी येशूचे संदेश पसरवण्यासाठी आणि परमेश्वराच्या वचनाचा प्रचार करण्यासाठी त्याचे आवाहन स्वीकारले आहे, अशा सर्वांसाठी हा संदेश आहे. त्यांनी त्यांच्या आवाहनाला विश्वासू राहिले पाहिजे आणि येशूबरोबर राहून येशूचे अनुसरण करण्याच्या मार्गात येणाऱ्या सर्व परीक्षा, संकटे आणि दुःखांना स्वीकारले पाहिजे. ज्यांनी त्यांनी ज्याने त्याला सहन करायला लागलेल्या सर्व दुःखांना आणि शेवटी वधस्तंभावर मृत्यूला स्वीकारले.
आणि कधीही हात मार हार मारली नाही, त्या येशूकडे पाहिले पाहिजे. येशूप्रमाणे आपल्यालाही शेवटच्या आवाहनाला, येशूच्या आवाहनाला विश्वासू राहण्यासाठी सर्व दुःख सहन करण्यास आणि अगदी मृत्यू सहन करण्यासही तयार असले पाहिजे. परंतु आपल्या सर्वांना माहीत आहे की येशूचे अनेक अनुयायी, मग ते धर्मगुरू, धर्मबंधू किंवा धर्मभगिनी असोत किंवा ज्यांनी शेवटापर्यंत येशूचे अनुसरण करण्याचा निर्णय घेतला होता, त्यांनी त्यांच्या जीवनाच्या प्रवासाच्या शेवटपर्यंत त्यांचा क्रॉस वाहून नेलेला नाही. त्यांनी येशूची साथ सोडली आहे. त्यापैकी काहींनी हार मानली आणि इतर कृतींचा अवलंब केला आहे आणि त्यांच्या जीवनाचा एक नवीन प्रवास सुरू केला आहे. बरेचदा आपल्याला असे आढळते की ज्यांनी येशूचे अनुसरण करणे सोडून दिले आहे ते असे निमित्त देतात की त्यांना त्यांच्या वरिष्ठांनी किंवा सहकाऱ्यांनी वाईट वागणूक दिल्याने त्यांना सोडून जावे लागले. मला हे एक अतिशय खोटे आणि वरवरचे निमित्त वाटते. जे शिष्य हे निमित्त देतात त्यांनी समजून घेतले पाहिजे की ते दुसऱ्या कोणासाठी तरी येशूचे शिष्य होण्यासाठी आले नव्हते. येशूनेच त्यांना बोलावले होते आणि त्यांनी येशूचे आवाहन स्वीकारले होते. म्हणून इतरांना दोष देणे किंवा मध्येच हार मानणे योग्य नाही. आपल्या वरिष्ठांनी किंवा सहकाऱ्यांनी किंवा आपल्याशी संबंधित असलेल्या लोकांनी आपले जीवन दुःखद आणि असह्य केले असेल, परंतु येशूने आपल्याला सोडले नाही आणि आपल्याला माहीत आहे की येशू नेहमीच आपल्यासोबत राहील आणि आपल्या परीक्षांमध्ये, संकटांमध्ये आपल्याला कधीही सोडणार नाही. म्हणून आपण आपला वधस्तंभ वाहून नेत राहावे आणि श शर्यत पूर्ण करावी. परमेश्वराने आपल्याला हे वचन दिले आहे, बलवान आणि धैर्यवान राहा, त्यांच्यामुळे घाबरू नका, कारण तुमचा परमेश्वर तुमच्या बरोबर जातो, तो तुम्हाला कधीही सोडणार नाही. अनुवाद एकतीस सहा. ज्यांनी मध्येच येशूचे अनुसरण करणे सोडले आहे त्यांना आपण दोषी ठरवू नये. आपण त्यांच्यासाठी फक्त प्रार्थना करू शकतो आणि परमेश्वराला त्यांच्याशी दयाळूपणे वागण्यासाठी विनंती करू शकतो. शेवटी परमेश्वर हा अंतिम न्यायाधीश आहे आणि तोच त्यांच्या मुला त्याच्या मुलांसाठी काय चांगले आहे ते ठरवेल. आपल्याला आपल्या पाचारणात विश्वासू राहण्यासाठी आणि शर्यत पूर्ण करण्यासाठी परमेश्वराकडून आपल्याला शक्ती आणि कृपा मिळावी म्हणून आपण सतत प्रार्थना केली पाहिजे, जेणेकरून आपण पौलाबरोबर म्हणू शकू, मी चांगली लढाई लढली आहे, मी शर्यत पूर्ण केली आहे, मी विश्वास राखला आहे. दोन तिमथी चार सात. आणि जेव्हा आपण आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत येशूच्या पाचारणाला विश्वासू राहतो तेव्हा आपण पौलाबरोबर म्हणू शकतो, आता माझ्यासाठी नीतिमत्वाचा मुकुट राखून ठेवला आहे, जो नीतिमान न्यायाधीश प्रभू त्या दिवशी मला देईल. दोन मत्ते चार आठ. प्रिय बंधू भगिनींनो, आपण हा माझा व्हिडिओ शांतपणे आणि प्रेमाने आणि लक्षपूर्वक पाहिला, ऐकला, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पणी करायची असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine थ्रीवर मोकळ्या मनाने लिहा किंवा बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून, हा व्हिडिओ पाहून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. माझे यूट्यूब चॅनल आहे, ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल थीम, मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकता, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि सर्व जवळच्या सर्व व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा की त्यांनीही माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी करावे, की जेणेकरून त्यांनाही माझ्या व्हिडिओचा फायदा होईल. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्यासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे त्या सर्वांनी माझ्याशी संपर्क साधावा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत, हा व्हिडिओ पाहत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत, त्यांना तू आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्ने तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन.